ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोकणची 100 वर्षांची परंपरा असलेली लोककला 10 समाज एकत्र असलेल्या कोतुळ उदमेवाडी येथील ग्रामस्थांनी जपली. गुहागर तालुक्यातील कोतुळूक उदमेवाडी येथे ब्राह्मण, भंडारी, मराठा, तेली, सोनार, नाभिक, परीट, कुणबी, सुतार, वाणी ज्ञातीमधील बांधव अनेक पिढ्या एकत्रितपणे गेली कित्येक वर्षापासून आजही प्रत्येकाच्या सुखदुःखाच्या प्रसंगात संघटितपणे कामकाज करत आहेत. 10 ज्ञाती बांधवांचे वेगवेगळे उद्योग करणारे उदीम म्हणून या वाडीला उदमेवाडी हे नाव झालं असून आजही त्याच डौलाने नावारूपास येत आहे.
श्री हनुमंताचा जन्मोत्सव, गोकुळाष्टमी, गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, शिमगा असे सार्वजनिक कार्यक्रम साजरे केले जातात. गणपती सणामध्ये पिढ्यानपिढ्या पारंपरिक संगीत जाखडी नाचाची 100 वर्षाची परंपरा आजही येथे ग्रामस्थांनी कायम ठेवली आहे. गणपतीचे आगमन झाल्यानंतर दररोज वेगवेगळ्या 6 ते 7 घरामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत ग्रामस्थ सहभाग घेत या पारंपरिक संगीत नाचाबरोबर ढोलकीवरचा नाचसुद्धा करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.